राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावाच्या वाढीसाठी आता राज्यभरामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडताना दिसत आहे आणि त्यातच आता राज्यात अजून एक मोठं आंदोलन उभारलेलं आहे. जाणून घेऊ सविस्तर बातमी, सविस्तर अपडेट. विनंती आहे त्या अगोदर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत चॅनलची लिंक शेअर करून मदत करा. मित्रांनो, बातमी बघा सविस्तर. कान गावात कांदा उत्पादकांचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू. ग्रामस्थांच्या वतीने शेतकरी आक्रोश कृती समिती स्थापन. मित्रांनो, कानगावात तालुका दौंड ग्रामस्थाच्या वतीने विविध मागण्यासाठी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गुरुवारपासून म्हणजेच कालपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. कांद्याचे बाजारभाव वाढीसाठी हे आंदोलन सुरू आहे. सविस्तर समजून घ्या काय काय मागण्या आहे मित्रांनो. मित्रांनो, गुरुवारी सकाळी दहा वाजता शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने गावात शेतकऱ्यांची रॅली काढून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने कांदा उत्पादक शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्वरित मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात भानुदास शिंदे, सयाजी मोरे, रामदास पवार, चंद्रकांत चाबुकस्वार, संतोष गवळी, महादेव निगडे, राजेंद्र गवळी, अण्णासाहेब चाबुकस्वार, गणपत नलावडे, संतोष गायकवाड, संपतराव जगताप, दादासाहेब गवळी, नामदेव फडके, तात्यासाहेब मोरे यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले. यावेळी श्री शिंदे म्हणाले की स्वातंत्र्यानंतर हरित हरितक्रांती वेगवेगळे कारण कोणत्याही शेतीमालाला भाव मिळेल मिळेल अशी व्यवस्था सरकारने केली नाही. एकूण एकोणावीसशे एक्कावन्नपासून शेतकरी विरोधी कायदे तयार करण्यात आले आहे. त्यामुळे त्यामध्ये आवश्यक वस्तू कायदा, भूसंपादन कायदा असे काही कायदे आहेत. यामुळे शासनाला शेतीमाल आयात निर्यात करण्याचे अधिकार मिळाले. आखाती देश श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ येथे कांदा निर्यात होत असल्यामुळे कांद्याला चांगला बाजारभाव मिळत होता. परंतु वेळोवेळी निर्यात बंदी करणे, निर्यात मूल्य वाढवणे या शासनाच्या धरसोड वृत्तीमुळे भारताने कांद्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठ गमावली आहे. या परिस्थितीत अडचणीत सापडलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. या प्रसंगी वेगवेगळे शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होताना प्रत्यक्षरित्या दिसत आहे. मित्रांनो, मा मागण्या प्रमुख काय काय आहे तर याच्यामध्ये मित्रांनो समितीच्या प्रमुख मागण्या कांद्याला प्रति किलो तीन हजार पाचशे रुपये हमी भाव द्यावा, ऊसाला प्रति टन पाच हजार रुपये भाव मिळावा, भाकड पशुधन गाई म्हशी वासरे शासकीय खरेदी केंद्र सुरू करावे, कापसाला बारा हजार रुपये व सोयाबीनला दहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळावा, गाईच्या दुधाला सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला शंभर रुपये बाजारभाव मिळावा अशी मागणी या ठिकाणी या प्रमुख मागण्या या समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, याला कुठपर्यंत यश येतं हे आपण बघूया. अशाच नवनवीन अपडेट आपण चॅनलवर टाकणार आहे. प्रत्येकाने आपण जर शेतकरी असाल, कांद्याचे बाजारभाव तसेच इतर पिकाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपले चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.